नमस्कार, आज आपल्याला करायची आहे कडीपत्ता चटणी. कडीपत्ता हा खूप आरोग्यासाठी फायदेशीर आहे. स्किन आपली छान होते त्यांनी आणि शुगर लेव्हल पण कमी होते. कडीपत्त्याचे गुणधर्म खूप छान आहे. कॅल्शियम, आयरन आणि झिंक हे गुणधर्म आपल्याला शरीरासाठी पोषक मिळतात. ॲनिमिया दूर करते आणि मुख्य म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी होते. असा हा फायदेमंद कडीपत्ता आपण कशात पोह्यामध्ये भात वरणात टाकला तर काढून ठेवतो, त्यामुळे त्यासाठी आपण त्याची चटणी करूया. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे एक वाटी छान ताजा ताजा कडीपत्ता आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हिरवीगार पानं आहेत छान. आणि आपण डाळ घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. खोबरं पण थोडंसं घेतलेलं आहे आपण. हे सर्व जिन्नस आपण भाजून घ्यायचे आहेत. पॅन गरम व्हायला ठेवलेलं आहे. पॅन गरम झाल्यानंतर कढईमध्ये आपण धुतलेला स्वच्छ कडीपत्ता परतून घ्यायचा आहे. छान अशी हिरवीगार पानं आहेत, भरपूर असं कॅल्शियम <clears throat> यात असतं. परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे.